अ, नादब्रह्म अ, जे उत- शेतकरी उत्पादक कंपनी आहे ती नाबार्ड संचलित आहे. नाबार्डच्या प्रेरणेने अ, आज अ, अ, नादब्रह्म ही काम करत आहे. जे शासकीय शासनाचं जे धोरण आहे, दहा हजार अ, ज्या संस एफ पी ओच्या माध्यमातून जी संकल्पना आहे त्या एफ पी ओमध्ये नादब्रह्म ही एक अ, व- शेतकरी उत्पादक कंपनी आहे. गेल्या एक वर्षभरा भरामध्ये आमच्या नादब्रह्म अ, शेतकरी उत्पादक कंपनीचे साडेचारशे सभासद झालेले आहेत. त्यापैकी बरेचसे सभासद आज इथे उपलब्ध आहेत, कारण दुधाच्या माध्यमातून वेगवेगळ्या खत बी बियाण्याच्या माध्यमातून आपल्या भेटीगाठी झालेल्या आहेत. तर अ, ज्या वर्षभरातल्या ज्या अ, वेगवेगळ्या पद्धतीने आपण काम केलं त्याची थोडक्यात मी तुम्हाला यादी इथे वाचून दाखवतोय. त्याच्यामध्ये आपण वर्षभरामध्ये जे आमची पहिली ऍक्टिव्हिटी आमची सगळ्यात शेवटी जे आहे, अं, म्हणजे वर्षभरात आमचे स्थापना झाल्यानंतर ज्या कामांची गती आमची वाढली त्याच्यापैकी एक जे म्हणजे आहे अं, जे गोंदरी म्हणतो आपण, जे बॅग म्हणतो ज्याच्यामध्ये सोयाबीन वगैरे भरतो, ते ते बांधावर जाऊन अं, आमच्या कंपनीने शेतकऱ्यांना मार्केटपेक्षा कमी दरामध्ये दिल्यामुळे जवळपास शेतकऱ्यांचा दोन एक लाखाचा तिथे फायदा अं, कंपनीने करून दिलेला आहे. त्याच्यानंतर विविध जे खत अं, बी बियाणे आहे, जैविक खत आहेत, तर तेही पंचवीस जवळपास लाभार्थी आहेत की त्यांना आपण अ, अ, जागेवर ह्या गोष्टी पुरवलेल्या आहेत. त्याच्यानंतर अ, काही शेतकऱ्यांना आपण जे बी बियाणं आहे, अ, जसं सोयाबीनचं बी आहे, अ, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वाहनांचे अ, बियाणं आहेत, तर ते पण आपण शेतकऱ्याला अ, अ, पुरवलेलं आहे. त्याच्यानंतर अ, मार्केटपेक्षा जे खताचे भाव आहेत ते दीडशे ते दोनशे रुपयांनी कमी देऊन शेतकऱ्यांची वेळोवेळी बचत करण्याचा पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. तसेच कृषी सेवा केंद्राच्या अ, जे अ, अ, कृषी सेवा केंद्र आहे त्याच्या माध्यमातून जे आपल्या टोकन मशीन म्हणजे टोकन मशीनच्या सहाय्याने अ, जे आपण सोयाबीन टोकन करतो तर त्याचंही अ, वाटप केल्यानंतर त्याला महाडीबीटी पन्नास टक्के जे अनुदान आहे तेही आपल्या कंपनीने शेतकऱ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पन्नास टक्के जे सबसिडी मी म्हटलं होतं की ते वेगवेगळ्या योजनेतून आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सगळ्यात मोठा म्हणजे आमचं जे वर्षभरामध्ये जे काम करण्याचा प्रयत्न होता तो म्हणजे दूध होता, कारण ह्या भागामध्ये बरेच डेअरी आहेत. डेअरी बऱ्याचदा इथे येतात, अ, म- त्यांच्या मनोभावाने रेट देतात आणि निघून जातात. तर आम्ही एक पंचेचाळीस गावांचा सर्वे केला होता. त्या सर्वेमधून आम्हाला असं जाणवलं की इथे दुधामध्ये पोटेन्शियल आहे, कारण बऱ्याचदा पश्चिम महाराष्ट्र किंवा इथला इतर अ, अ, भागाचा आपण उच्चार करतो की तिथे दूध अ, क्रांती झाली, दुधामुळे हे झालं, दुधामुळे ते झालं, दुधामुळे शेतकरी सदन झाला. तर आपला जो भाग आहे तो ड्राय आहे, मान्य आहे, पण आपल्या प्रत्येकालाही एक दोन म्हशी आहेतच, आपल्याला ती परंपरा आहेच, आपल्याकडे गाई जनावरे होतेच, पण योग्य भाव त्याला मिळत नसल्यामुळे मग पुढे काय करायचं? तर आम्ही सर्वप्रथम अ, या कंपनीच्या माध्यमातून पंचेचाळीस गावामध्ये सर्वे करून दूध संकलनाची सुरुवात केली होती. त्यापैकी आज आपल्याकडे तीनशे ते पाचशे लिटर पर्यंतचा जो अ, दुधाचा कलेक्शन आहे तो आपण एक समोरच्या ह्याच्यामध्ये देणार आहे. कारण अ, जेवढं आज म्हणजे अ, पाचच महिने झाले आहेत तर एवढं दूध वाढतंय आपल्याकडे, तर त्याचं पोटेन्शियल आमच्याही भागामध्ये आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आमचा हा प्रयत्न आहे. आणि सर्वतोपरी जे <clears throat> आपले शेतकरी आहेत, बऱ्याचदा बांधावर अ, म्हणजे म्हशी चारवणं असेल किंवा शेतीमध्ये फिरवणं असेल असं करत असतात आणि त्याला कारण त्याचं एक अ, म्हणजे अ, म्हशीवर किंवा गाईवर खर्च का करत नाही, तर अ, आपल्याला त्या दुधाचा मोबदलाही मिळत नाही. म्हणजे सत्तावीस रुपये लिटर आपल्याकडे भाव आहे, तोच भाव गुजरात किंवा <clears throat> इतर ठिकाणी बघितलं तर बावन्न रुपये आहे. तर ही तफावत का आहे? कारण आपलं ट्रान्सपोर्टेशन म्हणजे इथला इथल्या भागातलं कोणी दूधच खरेदी करत नाही, कुठेतरी पलीकडे ते दूध घेऊन जाण्यासाठी जो ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट येतो त्याच्यामुळे हे दुधाचे रेट कमी आहे. तर आपण त्यानुसार अ, शक्यतो दूध आणि दूध प्रक्रिया उद्योग ह्याच्यावर काम करण्यासाठी म्हणून सुरुवात केली आहे. आज आज तर आपण दूध कलेक्ट करतो, लोकांकडनं सगळ्यात दूध घेतो आणि अ, पुढे वितरित करतो, पण येणाऱ्या काळामध्ये आमची एक अशी अ, असा मानस आहे की दूध प्रक्रियामध्ये उतरायचं आहे आपल्या भागामध्ये. कारण बघा, सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास जरी आपण बंदिस्त अ, पालन जर केलो गाया म्हशीमध्ये तरी एक आपल्याला चांगल्या पद्धतीचं ते बेनिफिट होणार आहे. कारण अ, जर रोज आपल्याला दोन तासामध्ये पाचशे ते आठशे रुपये भेटत असतील तर आपल्या घर खर्च असंच निघतो. म्हणजे हा मी एका दिवसाचा कॅल्क्युलेशन सांगलोय, ते जर तुम्ही महिन्याचा विचार कराल तर निश्चित आपल्या त्या घरासाठी आधारभूत आहे. म्हणून आमचा एक मानस असा होता की त्या पुढचे जे अ, कामाची लिस्ट आहे त्याच्यामध्ये आम्ही परत दूध प्रक्रिया उद्योग, म्हणजे आजच्या घडीला काय की आपल्याकडे प्रक्रिया होत नाही, आपणही दूध घेतो आणि समोर देतो, पण तेवढा मोबदला आपल्याला मिळत नाही. मग त्याच्यामुळे आम्ही काय ठरवलं की जर आपल्याकडे दूध प्रक्रिया झाली, वेगवेगळे पदार्थ आपण बनवू लागलो तर निश्चित त्याचा फायदा शेतकरी दुधा दुधाचा जो भाव आहे त्याच्यावर पडेल. म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये दूध प्र- प्रक्रिया उद्योग, अ, त्याच्यानंतर जे ऑर्गॅनिक क्रोम असतो म्हणजे ऑर्गॅनिक डीएपी जे म्हणू आपण, तर त्याच्यावरही आपण काम करणार आहे. त्याच्यानंतर अ, आपल्याकडे वेगवेगळ्या मसाल्यावर ऑलरेडी काम करणं सुरू आहे, पण ते आपल्याकडे ते पिकतंही, पण त्याच्यामध्ये जास्त पद्धतीने आपण प्रक्रिया केलेली नाहीये. तर त्या दूध आणि ह्याच्या बरोबर मसाल्या प्रक्रिया उद्योगावरही आज आपण काम करणार आहे. त्याच्यानंतर बीज उत्पादन जे आहे, म्हणजे दरवर्षी आपण काय करतो की चार साडेचार हजार रुपये देऊन वेगवेगळे बियाणं खरेदी करतो आणि त्याच्यामध्ये बराचसा आपला लॉस होतो. पण आपला बीज जो आहे, चांगल्या व्हरायटीचा बी आहे, ते काय आपण संकलित करत नाही. त्याच्यामुळे बीज उत्पादनावर काम करणं ही आमची आमचं ठर म्हणजे यावरही आम्ही काम करणार आहे. जवळपास सर्व शेतकरी जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणावर, म्हणजे कोणी इरिगेशन मध्ये, कोणी जैन मध्ये जाईल, कोणी वेगवेगळ्या ठिकाणी जाईल वेगवेगळ्या वस्तू घेण्यासाठी, जसं ड्रीप इरिगेशन आहे, तुषार आहे, तर तेही सुविधा आपल्या ऑफिसच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी कसं भेटू शकतात. खत, बी, बियाणे, त्याच्यासोबत इरिगेशन, मल्चिंग पेपर आहे, तर ते आपल्याला एकाच सेंटरवर कसा कशा पद्धतीने मिळेल याचा प्रयत्न करून आपण तोही एक पुढच्या नियोजनामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर वे- वेळोवेळी बऱ्याचदा काय होतात की प्रश्न पडतात की हा रोग का, काय आहे, कुठला आहे, किंवा त्याचं काय, याच्यावर काय उपयोग करू शकतो आपण. त्यासाठी म्हणून शेती शाळा, शेती सहली ह्याची गरज आहे, तर तेही आपण पुढील काळामध्ये करणार आहोत. त्याच्याबरोबर विविध शेतकरी योजना ज्या आहेत शासनाच्या, त्या बऱ्याचदा येत असतात आणि लगेच माहीत पण होत नाहीत, तोपर्यंत ही संधी निघून जाते आपली. म्हणजे बऱ्याचदा आता किती वर्षापासून महाडीबीटी सुरू आहे, पण आता आता बरेच लोक महाडीबीटीवर ऑनलाईन करत आहेत. तर त्याही माध्यमातून वेगवेगळ्या ज्या शासनाच्या कृषीच्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांना आपल्या ऑफिसच्या माध्यमातून करून देऊन कशा फुलफिल करता येईल त्याचाही आमचा प्रयत्न आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला आता जसं मी म्हटलं की शेत ठीक आहे, सगळे सगळ्याचं आपल्याला नॉलेज आहे, माहिती आहे, आपण पिकवलंय, पण दर आपल्या हातात नाहीत किंवा असतील तरी ते मनमानीचे आहेत. तर त्याच्यामुळे मग ते त्यावर काय करता येईल, तर शेतकऱ्याचा जे माल आहे तर ते योग्यरित्या कसं खरेदी करता येईल तोही एक आम्ही विचार करून तोही शेतकरी खरेदी शेतमाल खरेदी केंद्र उभारण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यानंतर वेळोवेळी आपण आता जसं एकच पीक पद्धतीचा जास्त भडीमार आहे, जसं की सोयाबीन आहे तर सोयाबीनच आहे. म्हणजे बरीच वर्ष मला आता मी काही शेत बघतो की तिथं सोयाच दिसते मला दरवर्षी. तर तसं न करता आपण पीक पाल पालटणी करणंही गरजेचं आहे आणि ते समजून घेणंही गरजेचं आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आपण पीक पालटणीवरही काम करणं खऱ्या अर्थाने गरज आहे, नाहीतर जमीन नापीक होत जाईल. त्याच्यानंतर आता मोठ्या प्रमाण प्रमाणामध्ये पीक विमा आलेला असेल काही लोकांना, काही नसेल, त्याचाही बरेचसे अडचणी पण आहेत खेड्यामध्ये. तर ते किंवा जर अडचणी नसतील तर जास्त पैसे घेतलं जातं किंवा वेगवेगळ्या का कागदपत्रासाठी दहा वेळेस फिरावं लागलं असतं. तर हे न करता हे सगळे आपण आपल्या एका म्हणजे शेतकरी ही शेतकरी संघटना, शेतकरी उत्पादक जी कंपनी आहे त्याच्या माध्यमातून जर आपण एकाच व्यासपीठावर या सगळ्या गोष्टी चर्चा किंवा आपल्या ज्या समस्या आहेत त्यांचं समाधान झालं तर ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काम होईल. म्हणून आम्ही ह्या भागामध्ये ह्या सगळ्या सुविधा पुढे करण्याचा प्रयत्न करत आहोत. विशेष म्हणजे आजपर्यंत बऱ्याचशा कंपन्या झाल्याही इथूनही काम करतील, पण आज ज्या संख्येने तुम्ही आलात वेगवेगळ्या स्कीमच्या माहिती पण तुम्हाला आज मिळत आहे किंवा काही काही गोष्टी तुम्हाला आता सोप्या जात आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर एका ठिकाणावर आलोत आणि जास्तीत जास्त करून आपल्या कंपनीशी जुडलो तर ते अगदी सोपं जाईल. कारण शेतकरी उत्पादक कंपनी ही कोणी एकाची नाही आहे, की तुमची जेवढी आहे तेवढीच आमची, आमची जेवढी आहे तेवढीच तुमची आहे. हे पहिलं लक्षात ठेवून त्या अर्थाने जर आपण काम केलं तर निश्चित याचा बेनिफिट आपल्या सगळ्यांना होणार आहे. म्हणून माझी एक तुम्हाला आणखीन विनंती आहे की जास्तीत जास्त करून कुठल्याही गोष्टीचा, म्हणजे बऱ्याचदा काय होतं मार्केटमध्ये एखादं औषध आला की त्याला पन्नास टक्के सबसिडी किंवा पन्नास टक्के जर दर कमी झाले तर आपण लगेच त्याच्याकडे आकर्षित होतो, पण त्याचा परिणाम काय होतो पिकांवर, जमिनींवर आणि आपल्या आरोग्यावर ह्याचाही तुम्ही प्लीज विचार करा आणि ते समजून त्याचा वापर करा. किंवा आज म्हटलं जातं सर्रास की ड्रोन आले तर सगळे ड्रोनच्या मागे पडतात, पण हवेमध्ये जो ड्रोनचा ह्याचा मारा आहे औषधाचा, माझ्या आजोबाला त्याचा त्रास होतो. म्हणजे जिथेही कुठे फवारणी सुरू असली की त्यांना दमाचा त्रास होतो. हे माझ्या घरातील तुम्हाला उदाहरण सांगतो. तर हे डोळेझाकपणे एकदम न करता निश्चित म्हणजे आधुनिक ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यासाठीच आहेत, पण त्याचा वापर आणि उपभोग किती घ्यायचा त्या मर्यादाही आपल्यावरच आहेत. म्हणून त्याचा निश्चित तुम्ही विचार करावा. आणि.